नमस्कार मित्रांनो, आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज काही दिवसभर व्हिडिओज काढणं झालं नाही, जरा का बाहेर गेलो तुम्ही, काम बी होत लय, त्याच्यामुळे आज काढणंच झालं नाही. आता यायला पण लय उशीर झालाय. तर बाजार होता आमच्यात, कुर्डवाडीचा बाजार होता. तर हे माळव आणलं या कालवणालाच काय नव्हतं. रोज भाऊ म्हणायचं डाळीचं कालवण आहे का नाही, रोज भाऊ म्हणायचं डाळीचंच कालवण आहे, कालवणालाच काय नव्हतं.
लाडूच आहे
हम्म
म्हणजे लाडूच आहे.
ह्यात कारली आणली ती, या बटाटे आणली ती.
केवढं बटाटा आहे बाई.
लय महाग आहे ती बटाटे, पन्नास रुपये किलो आहे ती.
हो आहे की मग लय माळव महाग.
हो का, एक भोपळा आणलाय. माळव बी लय महाग आहे.
महाग समजत आहे कसं आहे कोणाचं बाया माणसं
वांगी तरी मोठीच आहे ती, त्यांनी दिली ती.
एक काढून नाही एक वांगे.
दोडका दोडका तर कसा आहे माहिती आहे का, दोडका तर तीस रुपयाला पाव किलो आहे, पण जरा ओळखीचे असल्यामुळं एवढे पैसे नाहीत ते आपल्याला, जरा देते थोडं व्यवस्थित जरा.
हो लय माळव महाग आहे. बाया बोलते ते बाया बोलते ते मन म्हणते मी हो लय महाग आहे.
हो भाऊ म्हणते ते खायला आणलंय काय, आता खायला ते बर्फी हाय, खोबऱ्याची बटर आहे ती, पण अजून ती ते ती दिवशी ती हिने दिलेला खायला अजून लय आहे, खायला काय आज नाही आणलं म्या.
खाल्लं खाल्लं ते शेवा ते शेवा शेवा
आणि भोपळा एक आणलाय, भोपळा बी चांगला, ते शेव बी आहे का?
होय हाय शेव बी अजून.
भाऊ काय म्हणते ते नाही,
काय
शेव
आहे
ह्यातलं मिरच्या ते जरा निवडावं लागेल, मिसळ मिरच्या भेंडी एकत्रच आहे.
काय करू
ह्याला फ्रीज असलं म्हणजे पण हे सुकत नाही बरं का, या कॅरी बॅगमध्ये ठेवावं लागते. भाऊ म्हणलं रोज ती दिवशी म्हणलं रोज डाळीचं डाळीचंच कालवण म्हणून आणल्या मिरच्या. ह्या
भेंडी भेंडी बी महागायचे म्हणत होते गुरु गुरुवाच्या बाया म्हणत होते.
लय महाग आहे सगळंच माळव.
त्या दिवशी मी फिरत फिरत गेलती, मला म्हणजे मी जायचे म्हणजे
आता भेंडी एक झाला ॲटम, परत बटाटे एक दोन, दोडका एक तीन, कारली एक चार, घेवड्याच्या शेंगा एक पाच, त्या काय घेवड्याच्या म्हणत्या ह्याच्या
गवा
गव्हाणी.
गवारीच्या शेंगा पाच, आणि ढोबळ्या मिरची एक सहा,
भोपळा
भोपळा पाच सात आयटम झाला. आता थोडं थोडं आणलंय बरं का, पाव पाव किलो आणलंय, लय माळव महाग आहे,
बस एवढंच. हे करायचं नाही किती दिवस जाय चुकत आहे तेव्हाच.
सुकतंय म्हणूनच थोडं थोडं आणलं. तरी यातलं मग ही माळव लय पैशात आहे बरं का, पण माझी जरा ओळखीची आहे ती मंडळी, त्याच्यामुळे काय सगळ्यांनी आपलं म्हणजे लय पैसे घेत नाही ते आपलं.
हं.
मंजुळी मंजुळी नसते काय आता?
असतं की पण आपण तर लय महागाचं माळव कसं मागवून आणायचं त्यांच्या तरी घेते ते का पैसे कमी, तसं काही नाही. जेवण केली काय तुम्ही?
हा.
ते काय काय ते जरा मी तर खातच नाही.
जेवण केली काय म्हणलं?
हो.
ते ताट घे का इकडं आहे ते ताट घे, ते टाक मिरच्या, ते ताट घे तोवर पाण्यावरचं.
हो ना. हा.
रात्री वडापाव आणला होता. काय झालं, दहा रुपयाला परवडत नाही इथं.
वडापाव तर भजी करतोच की आपण, वडापाव तर काय इथलं विकत आणायचं.
दोन आणले.
काय बाया
मी नाही आणलं खायलाच, काय
करायचं ना काय काय बटाटे बी महाग आहे ते.
खायला आहे म्हणूनच आणलं नाही काय. लय महाग आहे बटाटे, पन्नास रुपये किलो आहे ते.
हा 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 हा.
बरोबर बिर्याणी दोन काढ झाले.
हे बघा हे भोपळा, मिरच्या टा सगळं आणलंय, भरपूर झालं कालवणाला आता. आता कालवणाचं काही टेन्शनच नाही, भरपूर झालं ते कालवणाला आता.
हा.
ही वांगी झाली ती, परत भोपळा झालाय, बटाटे झाले ती, आता कालवणाचं काही टेन्शन नाही. थोडं थोडं केलं तर भोपळाला क टाका कडी बी चांगली लागते भोपळ्याची बरं का.
हो.
का आणतो का त्या यात राजी कुठे कोकणी कडी दिले का दोन
टाका तर बघू असलं तर आणायला.
मला पण.
दहीनाचं कडी दे मला.
आपण आता काय करू, परवा दिवशी भेंडी करू आपण, मोकळी भेंडी असली आपुटच करू.
हो. हं.
मग आता काय खाल्लं
काय आता
काय करायची काय नाही.
काय तुला आपली फॅमिली म्हणते सारखी घरात खाते ती, मग आता कसं काय करायचं सांगा बरं.
काय करा काय दुसरं चावतच नाही काय त्याचं.
हा
करा.
हातरून टाकून झोपले आता मला यायला उशीर झाला.
<laughs> काय बसून तरी करायचं.
काय होते फ्रीज नसल्यावर कॅरी बॅग मध्ये माळव ठेवावं लागते, म्हणजे खराब होत नाही.
हा.
काट ती वांग्याला
वांग्याला काटा आहे का? ती काय वांगी येते काय?
नाही, मिरची आहे ढोबळ्या.
हाय.
हम्म.
हं.
आज काय जरा काम असल्यामुळे व्हिडिओच काढता आला नाही काय, आज सवडच नव्हती, लय काम होतं. <clears throat> खोकलाच मला लय येत होता, कसला दर्शन आणि पडजी पडली का काय कोणास ठाऊक, लयच खोकला येत होता. झोपलं की खोकला येतंय. ते आता तीस रुपयाच्या गोळ्या आणल्या, गोळ्या आणल्या ते मेडिकलमधनं.
अरे पडदीपचा ही जी जी जात दाबते तिचा गुण बी येतो.
असं झोपलं का खोकला येतंय, काय माहिती आता कशामुळे होतंय तसं. मला एकतर ॲलर्जी असल्यामुळे जरा
जीजीला गुण येतो अरे जीजी.
माझं भरपूर झालं कालवणाला बरं का.
हा
ही माळव जवळजवळ दोन तीनशे रुपयाचं माळव आहे, पण मी फक्त ही शंभरच रुपये दिलेत एवढ्या सगळ्या.
हा.
नाहीतर लय महाग आहे पाव पाव किलो माळव सगळं.
आ बाया सांगते तेव्हा बाळीच्या लय
ही भोपळा सुद्धा वीस रुपयाला एक आहे, पण आपल्याला ओळखीचे असल्यामुळे दिलाय भोपळा.
वा. आता त्याची किती कालवण होते चार.
म्हणजे कढी चांगली होईल बरं का, पण बघू आता <clears throat> ताप कुठून आलं.
हो
कढीला का बोकड्याची गोड लागते.
हो.
राधिकाला आणि राधिकाला
नाही राहिले.
भोपळ्या म्हणजे भोपळ्यासारखी भाजीच करायची, पण आपण कढी कशी करतो तसा भोपळा अगोदर शिजवून घ्यायचा आणि मग ती भोपळा शिजवून आधी नुसताच शिजवून घ्यायचा, साल्ट वरचं काढून, आणि पुन्हा क फोडणी द्यायची.
पुन्हा त्यात टाकायचं. हां, त्यात टाकायचं पण.
त्या फोडणीत भोपळा टाकून मग जिरे मोहरी टाकून सगळं आपण कढीला जी टा वापरतो ते सगळं वापराय वापरायचं.
काय बाया.
मा कालवणाची लईच पंचायत होती, डाळी डाळीचं बी कालवण काय खाऊ वाटत ना.
जाळ नाही ते पिसलं.
खायला काय आणलं भाऊ म्हणते वडापाव आणला नाही. आता वडापाव खायला नाही बरं का आणला, खायला ते भरणीत अजून हाय शेव हाय, पुन्हा ती बटर बटर आहे ती अजून बरंच खायला अजून, म्हणून नाही
हाय अजून मला.
ते परताना मसाला का चांगला कुणी आणला होता काही
आणलं. कुठला
होता की वर्ष झाला
फरसाना असेल काय माहित कोणी आणलं,
ती जणांनी आणलेला होता.
खरं.
हं.
त्यानं आणलेला असेल, पण ती गो मऊ होता काय
हां,
हा लय मोठी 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 शेव होत
जणांनी आणलेली होती ती.
आणि गो चवीलाही लागते.
ते पे साडीत काय रुमाल आहे काय घरी,
हा, नाही ती साडी तो सकाळी.
त्याच्यात काय आहे काय आहे घरी बघू इकडे द्यावं पिशवी भाऊ ती
कुठलं काय ते काळ काळ काय काय की त्या
पिस का पिसा
बघू द्यावं इकडे. रुमाल आहे काय की माझा त्याच्यात,
कापड कापड आहे ते काळ कापड आहे का काय काय ते.
आय.
रुमालच आहे माझा ह्याच्यात, मी हुडकतोय तिकडं तिकडं, रुमालच आहे माझा ह्याच्यात त्या दिवशी घेतलेला.
मी म्हणते.